सुंदर अशी दिवसाची सुरुवात झाली आहे. चांगल्या अशा सुविचाराने करते. जिंकायचे असेल तर स्वतःवर विश्वास आधी ठेवावा लागते, नंतरच आपण काही ना तरी प्रयत्न करू शकतो. आणि मन शांत असेल तर प्रत्येक दिवस चांगला जातो, कारण सर्व गोष्टी मनावर अवलंबून असते. आणि आज दिवसाची सुरुवात इतकी प्रसन्नतेने झाली ना, तुम्हीसुद्धा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हालाही माझी दिनचर्या बघून तुमचंही मन थोडंसं प्रसन्न होईल आणि दिवस चांगला जाईल. आज होता गुरुवार. गुरुवारी सकाळी सडा रांगोळी झाल्यानंतर नंतर बागेमध्ये येऊन भरपूर काय काय कामं केले, कारण ती कामं तुम्हाला बघून पण छान वाटेल. सर्वात पहिले तर मी सगळे रांगोळी अशी काढलेली होती बघा. सर्वात पहिले पक्ष्यांना आहे ना मक्याचे कणीस आणले होते, कारण मक्याचे कणीस आहे ना पक्ष्यांना खूप जास्त आवडते. कारण मी जेव्हा ठेवते ना तेव्हा एकही दाणा त्याच्या शिल्लक राहत नाही आणि ते बघण्यामध्ये मला खूप जास्त आनंद मिळतो. मान्य आहे की पक्षी लांबूनच बघावं लागते, कधी कधी जवळ गेले की त्यांना म्हणजे खाण्यात डिस्टर्ब होते, म्हणून ते काय लांबूनच आनंद मी घेत असते. आणि मी नसली ना मात्र ते मस्त सगळीकडे फिरत असतात. आज तसंच झालं, मी बागेमध्ये दरवाजा उघडला आणि खारुताईनं पटकन जोरात उडी मारली खाली, कारण दरवाजाचा आवाज झाला. आपण शांत आणि बाजूनं काम करत असल्याने ते येऊन खातात आणि तो आनंद घेण्यासाठीच हे काही प्रयत्न माझे चालू असते. दोन्ही साईडनं एक एक मक्याचे कणीस छान बांधून घेतलं आणि एक आपल्या ह्या याच्यात ठेवलं, कारण दाणेसुद्धा ठेवत असते. आणि सगळ्या पक्ष्यांना आज तेच काम केलं मी, सगळीकडे दाणे ठेवत आली, कारण सर्व खाली झालेले होते. याचाच अर्थ आपल्याकडे भरपूर पक्षी येतात, कारण सगळेच दररोज जास्त प्रमाणात खाली होतात. बघा हा पक्षी आला आणि याला बघण्यात आहे ना सकाळच्या अशा सुंदर वातावरणात इतका सुंदर तो पक्षी दिसत आहे ना. सोबत असे केळीचे झाडं, हिरवेगार पानं, वर बघा मक्याचे कणीस आणि हा पक्षी मस्त आनंद घेत आहे पेरूचा, कारण या पक्ष्यांना आहे ना फळं खूप आवडतात. आणि पोळी जर उरलेली असली ना आपल्या घरी, ते पण हे खूप आवडीनं खातात हा पक्षी. आता मी दररोज बघते त्यांना आणि एक त्यांचा जोडीदार येईपर्यंत दुसरा पक्षी मात्र वाटच पाहत असते. पहिले बागेमध्ये आपण काही ठेवलं ना ते एकमेकाला आवाज देतात. हे सगळ्या गोष्टी बघण्यासाठीच तर खरा आनंद होतो आणि दिवसाचा आनंद अशा छोट्या छोट्या गोष्टीत जर घेता आला ना तर अजून काय पाहिजे नाही जीवनात. कारण मन शांत असेल तरच दिवस चांगला जाते, नाहीतर कितीही आपल्याला भेटलं ना तरी दिवस चांगला जात नाही. आणि गुलाबाची फुलं बघा तुम्ही इतके जास्त लागलेले आहे ना, तर मी थोडेच तुम्हाला तोडून दाखवते, कारण मला बाकीचे झाडांवर ठेवायला जास्त आवडतात. आणि आज गुरुवार आहे, पाकळ्या पडेल म्हणून तोडते, नाही तर दररोज तर भरपूर दिवसापासून बागेवर आलेले आपले. आणि फुलं बघा किती तोडले मी ते दाखवते तुम्हाला. गुच्छामध्ये फुलं आलेले आहे गुलाबाला असे, आणि खूप सुंदर अशी पूजा करण्यासाठी मी हे सगळे फुलं तोडून घेतले आणि काही ताईकडे सुद्धा देणार आहे. आणि हा बघा पिंक गुलाब आहे, हे गावरानी गुलाब आहे ना, लावायला खरंच छान राहतात आणि याला फुलं येतात, फक्त उन्हाळ्यातच थोडी काळजी घ्यावं लागते. बघा आता सगळेच हे वरचं जे आहे ना हे पण खाली झालं होतं. मी इथं खुर्चीवर चढून याला हात पुरते माझा, कारण खूप उंच आहे तरी पण बरोबर हात पुरतच नव्हता.
पण हे दाणे आले ना आणि असे बोलता बोलता मी याच्यात दाणे टाकत होते. आणि हे दाणे आहे ना, हे पण पूर्ण खाली झालं होतं. कारण मागे आहे ना 2-3 वेळा मी व्हिडिओसुद्धा काढले, खारवते येऊन खात होती. हा कचरा आहे ना, जेव्हा कचरा म्हणून जाते तेव्हा काय होते याचा होते म्हणजे हानिकारक असं हे निघते त्याच्यामधून आणि पर्यावरणाला धोका निर्माण होते. आणि ह्याच कचऱ्याचं आपण खत बनवलं तर ते सोनं होते आपल्या झाडांसाठी. आणि आता 5 झाडांच्या 5 फांद्या तोडून घेते. हे नंतरचं रुटीन आहे, कारण आज होता गुरुवार. सकाळची कामं झाली, सडा रांगोळी झाली, सगळं आवरलं, पक्ष्यांना दाणे ठेवून झाले. नंतर बागेमध्ये परत एक चक्कर मारला तर मी बघितलं तर वॉटर लिलीचं छान असं फुल उमललेलं होतं. म्हटलं आज गुरुवार आहे तर तोडूया. पण नंतर लक्षात आलं हे फुल मी कुठं ठेवलं काय माहीत, कदाचित वरच ठेवून आले असेल. आणि नंतर आपल्या देवाजवळ आणि बाहेर तुळशीजवळसुद्धा आणि दारामध्ये थोडेसे दिवे लावले. हवा पण खूप होती. आता जितक्या वेळ राहीन तितक्या वेळ राहील, संध्याकाळी परत लावून देईन. पूजेसाठी बघा आज मी काय केलं, हे आपले जे मडके राहतात ना आपण दिवाळीला आणतो, त्याच्यामध्ये असे थोडा थोडा तुळस ठेवून त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेते, म्हणजे दिवसभर टवटवीत राहील. कारण मला दिवे लावायचे होते, पण मी म्हटलं दिवे जर लावले ना थोडीशी अशी भीतीच वाटते इकडे तिकडे हवेनं जायची, त्याच्यापेक्षा म्हटलं असं वेगळं सजवूया. पहिले विचार होता फूल ठेवायचं, पण आज मी तुळशीचे असे हे ठेवले. अचानक आम्ही मंदिरात गेलो, ताई मी. बघा ताई काका म्हणे इथे देवीला साडी घालून द्या म्हणे, थोडीशी साडी घातली. आजची दिनचर्या आवडली असेल तुम्ही मनापासून मला एक लाईक, सबस्क्राईब आणि.